नमस्ते मित्रांनो, पंधरे ग्राम विकास मंचाच्या माध्यमातून आपण जे वृक्ष संवर्धनाची एक चळवळ उभी केली त्याचाच एक भाग. आपण काही दिवसापूर्वी आमचे सहकारी नवनाथ काळे यांना हा सोनचाफा भेट दिलता आणि त्याला ट्रीगार्डही दिलता. आज झाड शाश्वत स्वरूपात वाढले आणि आज त्याला ट्रीगार्ड मुक्त करत आहे आणि हे ट्रीगार्ड दुसऱ्या झाडाला आपण देणार आहे आणि दुसरं झाड लावायला मावशी तयार आहेत. ट्रीगार्ड बी त्यांना द्यायचं आहे आणि झाड बी द्यायचं आहे. सोनचाफा आहे खूप छान पद्धतीने. नवाशेटवर फुलं बी आल्यात. तुम्ही आता ही का कापायचं म्हणताय? का म्हण का? बोला की. तर झाड असं वागतं या, सरळ करायचंय, असे चाललेलं काम आहे. थोड्याच वेळात ही ट्रीगार्ड बाजूला निघणार आहे आणि त्या झाडाला आपण तिकडे ओढून बांधणार आहे. बरोबर ना नवनाथराव?
अरे बोल.
ही एक कटर मशीन आहे, टपार या कंपनीची कटर मशीन आहे. कुठली कंपनी नवनाथराव त्याच्यावली? दाखवा की, पाहू द्या. याच्यावरती ह्या का टपार या कंपनीची आपण ही कटर मशीन आहे. तारा कट करण्यासाठी खूप छान उपयोगी पडते. साधारणतः 400 ते 500 रुपयाच्या आसपास हा कटर असेल.
कापलेलं होय आज.
आणि ट्री गार्ड ज्यावेळेस परिपूर्ण झाडाची वाढ झाल्यावर ते कट करून आपण काढण्यासाठी बाहेर त्याचा वापर करतो. कुणी झाड दिलं, कुणी ट्री गार्ड दिलं, कुणी लावलं, कुणी जपलं, कुणी वाढवलं आणि पंधरे झाड लागलं, जगलं, वाढलं. काढा बाहेर आता, उलगडून काढा.
नाही अगं, आणलं आलंय वाटतं.
1 ते 2 वर्षाचं आपलं कर्मधर्म निभावून ट्री गार्ड मुक्त झाड होतंय. वरच्या बाजूला बांधलंय का इथं? इथं बांधलंय. ओके. आता नवनाथराव ट्री गार्ड बाजूला ठेवा तुम्ही आणि ही पक्कड धरा आणि ते खालच्या फांद्या आहेत ते छाटून टाका बारीक बारीक. हा, घासून कापा.
आली का गाडी?
उलटी सुईची धरा.
ए, नवा झाड घेऊन ये संध्याकाळी.
हो हो हो.
चक्कूचं द्या, चक्कूचं.
चक्कूच नाही किंवा आता लगेच.
बरं, दुसरं द्या कशाचं.
आंबा.
हा, द्या, दोन फुलं द्या एक.
बरं, एक ट्री गार्ड आणि एक आंब्याची मागणी आलेली आहे, तर ती पोचवेल. आता झाडाची छाटणी आमचे नवनाथराव करतायत. कटर मशीन वापर करतायत. साधारणतः मार्केटमध्ये 200-250 रुपयाला हा कटर मिळतो, ज्याच्यामुळं झाडं छाटणी करताना खूप फायदा होतो. झाडाची फांदी व्यवस्थित छाटली जाते.
इकडे द्या. ए, तुम्ही तर चुकीच्या पद्धतीने इतका मोठा घास धरल्यावर कसं होईल? बारीक धरा ना. हे बोतलंय का काय ना वशट? धरा हे. 2 मिनिट. बोतले राव. त्यात दिसतंय काय?
हो.
काय दिसतंय? खाली आलेलं काढू का सगळे?
हा.
नवनाथरावांची अशी इच्छा आहे की झाड वर गेलं पाहिजे, खाली येता जाता त्रास नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी चाललेला हा प्रयत्न. आता ऐका की, ते बंद करा, मोबाईल बंद करा तुम्ही, द्या इकडे.